बीड ह्या ठिकाणी अजित पवार गटाचे नेते असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आता भाजपकडून ते बीड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असून 52 जागावर त्यांनी उमेदवार देखील उभे केलेले आहेत. त्याचबरोबर भाजपकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज देखील त्यांनी काल दाखल केलेला आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये कुठल्या कारणास्तव प्रवेश केलेला आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड विधानसभेच्या निवडणुकीसाठी अजित पवार गटाकडून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतर त्यांचा पराभव झाल्यानंतर अजित पवार गटामध्ये धासपूस सुरू झाली असल्याची चर्चा डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्याकडून अनेक वेळा करण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर अजित पवार गटाचे सर्व निवडणुकीचे जे सूत्र आहेत ते अजितदादा यांनी अमरसिंह पंडित यांच्याकडे दिल्यामुळे नाराज डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अखेर अजित पवार गटाला रामराम करत भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. भाजपमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी पक्षप्रवेश केल्यामुळे बीड ह्या ठिकाणी भाजपची ताकद वाढली असल्याचं देखील चित्र आता हळूहळू पाहण्यास मिळत आहे. कारण जर पाहिलं तर बीडची नगर परिषद गेल्या अनेक वर्षापासून पाहिली तर राष्ट्रवादीकडूनच क्षीरसागर कुटुंबाच्या ताब्यात नेहमीच जात असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होती. परंतु ह्यावेळेस अजित पवार गटाला डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी रामराम ठोकत भाजपमध्ये केलेल्या प्रवेशामुळे कदाचित बीड नगर परिषद ही भाजपच्या ताब्यामध्ये जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. त्याकरताच मंत्री पंकजा मुंडे देखील ताकद लावणार असल्याची चर्चा आता बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बीड शहरामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटाकडून जर पाहिलं तर अमरसिंह पंडित यांच्याकडे बीड नगर परिषद निवडणुकीचे सर्व सूत्र दिलेले आहेत. त्यामुळे अनेक नाराज कार्यकर्ते जे आहेत ते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यासह भाजपमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला असला तरी मात्र बीड नगर परिषदेमध्ये अजित पवार गटाचे माजी नगरसेवक आहेत ते देखील डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्यावर नाराज असून त्यांनी अमरसिंह पंडित यांच्याकडे देखील प्रवेश केला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बीड ह्या ठिकाणी येऊन घातलेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये अजित पवार गट विरुद्ध डॉक्टर योगेश क्षीरसागर अशी लढत होऊ शकते. परंतु ह्या दोन महायुतीतील घटक पक्षामध्ये लढत होत असल्या कारणास्तव ह्याचा फायदा जो आहे तो कदाचित संदीप क्षीरसागर यांच्या गटाला देखील होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. परंतु भाजपने जर पाहिलं तर भाजपला बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये साध्या 2012च्या निवडणुकीमध्ये एकही सदस्य विजय होता आला नव्हता. त्यानंतर 2016च्या निवडणुकीमध्ये भाजपचा फक्त एक सदस्य या ठिकाणी विजय झाला होता. परंतु भाजपमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी पक्षप्रवेश केल्यामुळे बीड या ठिकाणी भाजपची नक्कीच ताकद वाढणार असून येऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त भाजपचे सदस्य विजय होतील असा देखील दावा केला जात आहे. त्यामुळे मंत्री पंकजा मुंडे यांनी खूप मोठा डाव टाकला असून दोन क्षीरसागर आपल्या गळाला लावले असल्याची चर्चा होत आहे.
मंत्री पंकजा मुंडे यांनी दोन क्षीरसागरांना आपल्या गळाला लावून बीड या ठिकाणची नगर परिषद भाजपच्या ताब्यात मिळवण्यासाठी सर्व फिल्डिंग लावली असतानाही देखील खरंच भाजपच्या ताब्यात बीडची नगर परिषद जाणार का? अमरसिंह पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली अजित पवार गटाच्या ताब्यात जाणार की शरद पवार गटाच्या ताब्यामध्ये संदीप क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली जाणार? ह्या विषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.